नमस्कार, स्वप्नाली, मी स्वप्नाली रेसिपीमध्ये आपण व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि मी इथं अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. अर्धा किलो तांदूळ आणि अर्धा किलो भाज्या असं मी परफेक्ट प्रमाण आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी मी इथं लागणारं साहित्य घेतलेलं आहे. फ्लावर घेतलेला आहे, फरसबी घेतलेले आहे, असे एक एक इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. एक छोटासा बटाटा घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे एक एक इंचाचे तुकडे करून आणि अर्धी वाटी मटार घेतलेला आहे. बघा, मी फ्लावरचे अशी छो मोठी मोठी फुलं केलेली आहेत. लहान करायची नाहीत, लहान केली तर फ्लावर शिजून खूप गाळ होतो. फ्लावरची फुलं अशा अशा प्रकारे आपण कट करून घ्यायची आहेत. जास्त मोठी असेल तर कट करून घ्यायची, नाहीतर अशा पद्धतीने आपण ठेवायची. मी इथं फरसबीसी असे एक एक इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ब-, बघा, मी एक छोटासा एक बटाटा असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून चिरून. बटाटा तुमच्या आवडीनुसार घाला किंवा न घाला. मी इथे एक छोटासा घेतलेला आहे बटाटा. गाजर मी स्वच्छ धुवून मी चिरून असे छोटे एक एक इंचाचे तुकडे केलेले आहेत. बघा बघा मी फ्लावरचे असे छो-, मोठी मोठी फुलं केलेली आहेत. लहान करायची नाहीत, लहान केली तर फ्लावर शिजून खूप गाळ होतो. बिर्याणी म्हटलं की कांदा आलाच. बघा, मी इथं मध्यम आकाराचे चार कांदे असे पातळ कापून घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा कांदा फ्राय करून घेऊया. मी इथं एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं आहे आणि आता आपण कांदा फ्राय करून घेऊया. कांदा मोठ्या गॅसवर आपण चार ते पाच मिनिट चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, कांदा आपला चांगला सोनेरी रंगावर आपण परतून घ्यायचा आहे. बघा, आपल्या कांद्याचा रंग बदललेला आहे. आणखीन आपल्याला दोन मिनिट तरी कांदा परतून घ्यावा लागणार आहे. जास्त पण लाल करायचा नाही कांदा. सोनेरी रंगावर आपला कांदा काढून घ्यायचा आहे आपण. बघा, आपल्या कांद्याला सोनेरी रंग आला आहे. आता आपण काढून घेऊया. कांदा अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. जास्त पण लाल करायचा नाही. जास्त पण लाल केला तर कांदा कडवट लागतो. कांदा आपला छान भाजला आहे. आता आपण कांदा सर्व असा काढून घेऊया. मी इथं कांदा तळून घेतलेल्या तेलामध्येच थोडंसं तेल कमी केले बघा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही भाज्या तळून घेणार आहोत. भाज्या आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. चार ते पाच मिनिट आपण चांगल्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या फ्राय करून घेतल्यामुळे बिर्याणीला छान चव येते आणि खूप छान लागतात भाज्या ह्याच्यामधल्या. ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. यामुळे भा-, मीठ टाकल्यामुळे भाज्या चवीला छान लागतात. तेलामध्ये आपण चार ते पाच मिनिट भाज्या अशा चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या आपल्या तेलामध्ये छान फ्राय झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया.
कांदा सुद्धा आपला मस्त छान फ्राय करून झालेला आहे बघा. आता आपण कांदा तळलेलं तेल ह्याच्यामध्ये ओतणार आहोत कढईमध्ये. आणखीन मी इथं कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घेतलेलं आहे. मी इथं कांदा तळलेलं तेल वापरणार आहे. कढईमध्ये तेल गरम झालं आहे. मी इथं टाकणार आहे चार दालचिनी, चार ते पाच दालचिनीचे तुकडे, चक्री फूल, सात ते आठ लवंग, शहाजिरं, दोन ते तीन तमालपत्राची पानं. याला एक दहा वीस सेकंद आपण परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, मसाले करपतात. याच्यामध्ये आपण टाकूया मीडियम दोन बारीक चिरलेले कांदे. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट कांदा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा पण आपला दोन मिनिट चांगला भाजला आहे. मी याच्यामध्ये टाकणार आहे दोन चमचे आलं लसूणची पेस्ट. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण ह्याला दोन मिनिट परतून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये टाकूया पाच ते सहा हिरवी मिरच्या. आलं लसूण आणि कांदा याच्यासोबत आपण मिरची पण चांगली परतून घेऊया. याच्यामध्ये घालूया चार वेलची. मिरच्या चांगल्या परतून झाल्या आहेत. आपण ह्याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेले दोन टोमॅटो. हे चांगले परतून घेऊया. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, त्याच्यामुळे पटकन शिजला जातो. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. तीन ते चार मिनिट आपण टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आहे. मग आपला टोमॅटो चांगला शिजेल. याच्यामध्ये टाकूया आपण थोडीशी हळद, एक चमचाभर गरम मसाला, एक मोठा चमचा भरून मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून बिर्याणी मसाला. तळून घेतलेल्यापैकी आपण थोडासा कांदा ह्याच्यामध्ये घालणार आहोत. मसाले आपण चांगले परतून घेऊया. मसाले टाकताना आपला गॅस कमी असावा, मोठा गॅस असेल तर आपले मसाले करपणार. मी तर घेतलेला आहे शंभर ग्रॅम ताजं दही घेतलेलं आहे. बिर्याणीसाठी दही ताजंच घ्यायचं. जर शिळं दही असेल तर ते आंबट लागतं आणि बिर्याणीची चव सुद्धा आंबटच येते. हे चांगलं मिक्स करून घेऊया. दही आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आपल्या मसाल्याला छान तेल सुद्धा सुटलेलं आहे बघा, छान रंग सुद्धा आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया मूठभर कोथिंबीर आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना पण टाकायचा. आता माझ्याकडे पुदिना नाही म्हणून मी पुदिना टाकणार नाही, पण पुदिनाने पण बिर्याणी बिर्याणीला चव छान येते. मी याच्यामध्ये टाकणार आहे अर्धा पेला पाणी. पाणी टाकल्यामुळे मसाले खाली चिटकणार नाहीत. आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहे त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. म्हणून मी अर्धा अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया फ्राय केलेल्या भाज्या. याला चांगलं मिक्स करून घेऊया.
आता ह्या भाज्या आपण थोड्याशा फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे दहा वीस टक्के शिजलेल्या आहेत. भाज्या चांगल्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिट भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्या शिजवताना आपला गॅस कमी असावा, नाहीतर सगळे मसाले आपले करपून जातील. बघा दहा मिनिट झाले आहेत, आपल्या भाज्या शिजल्यात का आपण ते चेक करूया. मी याला मध्येच एक पाच मिनिटांनी परतून घेतलं होतं. याला आपण चांगलं बघा परतून घेऊया. भाज्या ह्या शिजल्यात, भाज्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि बाजूला ठेवून देऊया. भाजी बनवेपर्यंत मी इकडं पाणी उकळायला ठेवलं होतं. आपल्या पाण्याला चांगली खळखळ उकळी आली आहे बघा. त्याच्यामध्ये टाकणार एक मोठा भरून चमचा तेल, तीन ते चार तमालपत्राची पानं, आठ लवंग, दालचिनीचे तुकडे आणि शहाजिरं आहे चार वेलची. बघा मी इथं दोन ते तीन मोठे चमचे भरून मीठ टाकणार आहे. मी मी इथं तासभर आधी तांदूळ भिजत घातला होता, बासमती बिर्याणीचा तांदूळ घेतला होता बघा, स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे. आता आपण पाण्याला चांगली खळखळ उकळी आली पाण्याला चांगली खळखळ उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया तांदूळ. पाच ते सात मिनिट आपण मोठ्या गॅसवर असं तांदूळ उकळून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. बघा पाच ते सात मिनिट झालेले आहेत, तांदूळ आपला छान शिजला आहे. आता आपण चेक करूया हातावर घेऊन. बघा असा तुकडा होतो तांदूळ, जास्त पण आपल्याला शिजवायचा नाही तांदूळ. सत्तर ते ऐंशी टक्के आपण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. चाळणीवर आपण सगळा तांदूळ काढून घेऊया. भात आपला झालेला आहे बघा किती सुटसुटीत भात झालेला आहे छान. आता आपण दम देऊया. एक मोठं जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं कांदा तळलेलं तेल माझ्याकडे शिल्लक आहे, मी ते ओतणार आहे आधी खाली. मी याच्यामध्ये थोडं तेल टाकल्यानंतर थोडासा भाताचा थर टाकणार आहे. बघा पातळ भाताचा थर लावून घ्यायचा आहे, जास्त पण थर लावायचा नाही, थोडासाच भात आपण खाली टाकून घ्यायचा आहे. बघा मी सगळीकडे भात टाकून घेतला आहे पसरवून. मी याच्यावर टाकून घेणार आहे तळलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर. तुमच्याकडे पुदिना असेल तर तुम्ही पुदिना पण टाकू शकता. आता माझ्याकडे सध्या पुदिना नाही त्याच्यामुळे मी टाकणार नाही. आता मी ह्याच्यामध्ये अर्धी भाजी घालून घेणार आहे, सगळीकडे पसरवून. याच्यावर घालून घेऊया अर्धा भात. मी अर्धा भात घालणार आहे, अजून एक थर लावायचा आपल्याला. भाताला चांगलं पसरवून घेऊया. याच्यावर घालूया दोन मोठे चमचे तूप, तळलेला कांदा. आता आपली राहिलेली सगळी भाजी आपण घालून घेऊया. आता अर्धा राहिलेला पूर्णपणे आपण भात याच्यावर घालून घेऊया. आता याला चांगलं पसरवून घेऊया हाताने असं आपण.
ह्याच्यावर घालून घेऊया दोन चमचे तूप. याच्यावर टाकूया वरून आपण तळलेला कांदा. थर लावत असताना आपला गॅस बंद होता. आता हे थंड पातेलं असल्यामुळे आपण पहिले दोन ते तीन मिनिट गॅस आपला मोठा करायचा आहे. नंतर आपण दहा ते पंधरा मिनिटं मध्यम गॅसवर आपण ह्याला दम द्यायचा आहे. ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवूया आणि जर आपली हवा जात असेल तर बाजूने ह्याच्यावर जड झाकण ठेवायचं आहे काहीतरी असं. पहिले दोन मिनिट गॅस आपण मोठा ठेवायचा आहे, नंतर कमी करायचा. दहा ते बारा मिनिट आपल्याला बिर्याणीला दम द्यायचा आहे. बघा पंधरा मिनिट झालेले आहेत, दम छान बसलेला आहे. बघा पंधरा मिनिट झालेले आहेत, दम छान बसलेला आहे. एकूण पंधरा मिनिट आपण याला दम दिलेला आहे. आपला गॅस आता आपण बंद करूया. मी ह्याच्यावर टाकते बारीक चिरलेली कोथिंबीर. मी मगाशी दम देताना कोथिंबीर वरून टाकली नव्हती. बघा दम दिल्यानंतर दम देताना आपण झाकून ठेवल्यानंतर कोथिंबीर पूर्णपणे काळी पडते, त्याच्यामुळे दम दिल्याच्या नंतर वरून हिरवी कोथिंबीर घालायची. बघा आपली बिर्याणी किती सुंदर झालेली आहे, छान चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. आपल्या बिर्याणीचा खमंग वास सुटलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.